शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नऊ मार्च रोजी ईशान्य मुंबईमधील पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटातून होणारे आउटगोईंग रोखण्यासाठी महाराष्ट्रात असे विभागवार मेळावे घेतले जाणार आहेत. संजय राऊत यांनी आज मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात जाऊन पाहणी देखील केली. पराभव होत असतात, लोकसभेला जिंकलो, विधानसभेला आम्ही जिंकलो नाही, पण शिवसेनेचा उत्साह आणि जिद्द कायम राहील, अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. स्वारगेट प्रकरणातील आरोपीवर एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. सध्या तेरा टीम कार्यरत आहेत आणि आरोपीचा शोध घेतला जातोय. विश्लेषणावरून देखील माहिती घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. आरोपीच्या कुटुंबाला देखील चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. आरोपीला शोधण्यासाठी एक लाखांचं बक्षीस जाहीर केल्याची माहिती डी सी पी सार्थना पाटील यांनी दिली आहे. पुणे स्वारगेट घटनेची संपूर्ण जबाबदारी सरकारनं तिथे असलेल्या यंत्रणेनं स्वीकारली पाहिजे. ज्या पद्धतीनं तिथं चौकशी केल्यानंतर जे साहित्य मिळालं यावरून स्टार बसचा वापर महिला शोषणासाठी होत होता का, असा प्रश्न व विजय वडेट्टीवार यांनी विचारलाय. तेवीस सिक्युरिटी गार्ड असल्यावरही महिलेवर बलात्कार होतो. गृह खात्याची रोजच इब्रत वेशीवर टाकल्याची परिस्थिती आहे. या सगळ्या घटनेवरून महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था नसल्याचं दिसून येत असल्याचं विजय वडेट्टीवार म्हणालेत. शिरपूर तालुक्यातील उमरदा येथील चार युवक काळापाणी गावात आपल्या मैत्रिणींना भेटण्यासाठी गेले असता काळपाणी गावातील गावकऱ्यांनी या चौघा युवकांना संपूर्ण रात्रभर एका घरात डांबून ठेवलं व त्यांना जबर मारहाण केल्यामुळं एका युवकाचा जागीच मृत्यू झाला. या संपूर्ण प्रकरणी सांगली पोलीस ठाण्यात अखेर खुनाचा गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी आपली तपासाची चक्र फिरवत सात आरोपींपैकी एका आरोपीला ताब्यात घेतलंय आणि इतर आरोपींचा शोध सुरू आहे. ठाण्यामध्ये समन्वय प्रतिष्ठान आयोजित महारुद्र अभिषेक कार्यक्रमादरम्यान संध्याकाळच्या वेळेस महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर ज्याप्रमाणे भगवान शंकराचे आणि पार्वतीचा विवाह होतो अशा उत्स्फूर्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संध्याकाळी महाशिवरात्रीच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये नादब्रह्मतर्फे पंडित मुकुंद मराठे यांनी शंकर स्तुती गायन केलं.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाकडून तात्पुरता दिलासा मिळालाय. अतिरिक्त जिल्हा न्यायालयानं दिलेल्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली आहे. न्यायमूर्ती नितीन जीव यांनी निकाल दिला. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांचे जावई वकील आशुतोष राठोड यांनी आक्षेपही फेटाळले, अशी माहिती माणिकराव कोकाटे यांचे वकील ॲडव्होकेट अविनाश भिडे यांनी दिली आहे. चांदवड तालुक्यातील विटावे येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चांदवड तालुक्यातील विटावे येथील अल्पवयीन मुलीला व तिच्या बहिणीला ब्रह्मगिरी लॉज त्र्यंबकेश्वर, नाशिक व शिर्डी अहिल्यानगर व विटावे येथे घेऊन जाऊन शरीरसंबंध केल्याप्रकरणी चांदवड तालुक्यातील विटावे येथील साईनाथ नागू कोल्हे, संजय त्र्यंबक पवार, संगीता मनोहर हिरे या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ माजली आहे. लोणार सरोवर पासून काही अंतरावर असलेल्या खडकपूर्णा नदीपात्रात अभ्यासकांना रांजण खळग आढळून आलेत. लोणारपासून एकवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या खडकपूर्णा नदी पात्रात नैसर्गिकरित्या तयार झालेले हे रांजण खळगे पर्यटकांचे लक्ष वेधून घेत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या खडकपूर्णा नदीपात्रातील या रांजण खळग्यांची पर्यटकांना चांगलीच भुरळ पडली आहे. महाशिवरात्रीला त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या प्राजक्ता माळीच्या कार्यक्रमाला विरोध करण्यात येतोय. माजी विश्वस्त ललिता शिंदे यांचे ग्रामीण पोलिसांना पत्र देण्यात आले असून यापूर्वी सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरात परंपरा नाही, वादग्रस्त असल्यानं प्राजक्ता माळी यांच्या कार्यक्रमाला त्यांनी विरोध केलाय. चुकीचा पायंडा पाडू नये अशी ललिता शिंदे यांची मागणी आहे. मंदिरातील धार्मिक वातावरण बिघडू नये अशी आमची इच्छा असल्याचं माजी विश्वस्त ललिता शिंदे यावेळी म्हणाल्यात. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बसमध्येच अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर आक्रमक झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट डेपोमधील सुरक्षा रक्षकांच्या केबिनची तोडफोड केली. यानंतर शिवसैनिकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन देखील केलं. यावेळी स्वारगेट बस डेपोत शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं जोरदार आंदोलनं करण्यात आली. आम्हाला पंधराशे रुपये नको पण सुरक्षा द्या अशा जोरदार घोषणा यावेळी महिलांनी केल्यात.
मस्साजोग गावात सध्या अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या अन्नत्याग आंदोलनात आमचं पूर्ण गाव असून या अन्नत्याग आंदोलनात विविध गावातील लोक देखील सहभागी झाल्याची माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे. माझ्या वडिलांना न्याय द्या, बऱ्याच मागण्या आहेत. सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलांची मागणी आहे. पहिल्या दिवसापासूनच आमच्या एकच मागणी होती, ती पूर्ण झाली नाही. दोन महिने झाले तरी त्या संपूर्ण होत नाहीयेत, त्याच्यासाठी आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं, अशी प्रतिक्रिया मयत संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख यांनी हिने दिली आहे. आडवण येथील परप्रांतीय भंगार व्यावसायिकांची अनधिकृत बांधकामे प्रशासनानं जेसीबीच्या सहाय्यानं उद्ध्वस्त केली आहेत. आमदार निलेश राणे यांनी याबाबत पत्र दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना मालवणच्या आडवण परिसरात परप्रांतीय भंगार व्यावसायिकांकडून भारतविरोधी घोषणा दिल्याचा प्रकार समोर येतोय. याबाबत हिंदू समाज आता संतप्त झालाय. कल्याण पश्चिम येथे वाहतूक नियमांचे पालन करण्यास प्रवृत्त करण्यासाठी आर टी ओ आणि वाहतूक पोलिसांनी अनोखी जनजागृती मोहीम राबवली. वाहतुकीचे नियम न पाळल्यास होणाऱ्या परिणामांची जाणीव करून देण्यासाठी अपघातग्रस्तांची वेशभूषा करून वाहनचालकांना धडा शिकवण्यात आला. यावेळी नो रील्स ओनली रूल्स असा संदेश देत नागरिकांना वाहतूक नियमांचे महत्त्व पटवून देण्यात आलं. या अभिनव प्रयोगानं अनेक वाहनचालक आणि प्रवाशांचे लक्ष देखील वेधले. गोंदिया जिल्ह्याचा देवरी शहरातील एका नामांकित विद्यालयाच्या एका शिक्षकानं शाळेतीलच एका सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली. शिक्षकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी शिक्षक प्रकाश परशुराम याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाशिवरात्री निमित्तानं नांदेड शहरानजीक गोदावरी नदी व विष्णुपुरी परिसरात काळेश्वर महादेव मंदिर असून येथे दर्शनासाठी महाशिवरात्री निमित्तानं लाखो भाविक येत असून आलेल्या भाविकांसाठी संस्थाच्या वतीनं चहा फराळाची व्यवस्था करण्यात आली व भाविकांना त्रास होऊ नये म्हणून योग्य ती खबरदारी घेतली जात होती. दर्शनासाठी काळेश्वर येथे महाशिवरात्री निमित्तानं भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
जालन्यात झालेल्या बिबट्याच्या हत्येप्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबड तालुक्यातील भालगाव रोडवरील पुलाखाली मृतावस्थेत एक बिबट्या आढळून आला होता. अंबड भालगाव येथील ग्रामस्थांनी बिबट्या मृतावस्थेत आढळल्याची माहिती वनविभागाला दिली. या माहितीवरून वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. त्यानंतर या प्रकरणी तीन जणांवर वन्यजीव कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलाय.